नमस्कार, जय महाराष्ट्र, जय मराठी. कालपासून समाज माध्यमावरती आणि वृत्तवाहिन्यांवरती आपण एक बातमी पाहत आहोत. राज्य शासनाच्या शिक्षण विभागाने राष्ट्रीय शैक्षणिक धोरणातील त्रिभाषा सूत्राच्या नावाखाली राज्यात पहिलीपासून हिंदी भाषा अनिवार्य करण्याचा जो निर्णय घेतला आहे, त्या निर्णयाच्या विरोधात अनेक राजकीय नेते, अनेक राजकीय संघटना, बिगर राजकीय संघटना जमेल त्या परीने आणि महाराष्ट्रातले मराठी भाषिक नागरिक या निर्णयाचा कडाडून विरोध करत आहेत. कारण ती शासनाच्या माध्यमातून महाराष्ट्रावरती हिंदी भाषा लादण्याचा जो प्रयत्न केला जात आहे, सर्वप्रथम या वृत्तीचा मराठी एकीकरण समितीच्या माध्यमातून आम्ही जाहीर निषेध करत आहोत. महाराष्ट्र हे मराठी एकभाषिक राज्य म्हणून स्थापन झालेले आहे. या एकभाषिक राज्यासाठी एकशे सात हुतात्म्यांनी बलिदान दिलेले आहे. या मराठी एकभाषिक राज्यावरती शासनाच्या माध्यमातून जे भाषिक अतिक्रमण करण्याचा प्रयत्न केला जात आहे, शासनाच्या माध्यमातून म्हणजे मुख्यमंत्री स्वतः नवीन सरकार स्थापन झाल्यापासून मुख्यमंत्री अधिकृत खात्यावरनं अनधिकृतपणे हिंदी भाषेचा वापर करतात. म्हणजे त्यांचं धोरण स्पष्ट आहे की या मराठी महाराष्ट्र एकभाषिक राज्यावरती त्यांना हिंदी अतिक्रमण करायचं आहे. ते एका बाजूला अभिजात दर्जा देतात, संघराज्य शासन मराठी भाषेला अभिजात दर्जा देतं, भाषेच्या संवर्धनासाठी प्रयत्न करतोय असे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री ठासून वृत्तवाहिन्यांसमोर सांगतात, परंतु दुसरीकडे याच परप्रांतीयांच्या सोयीसाठी शैक्षणिक धोरणामध्ये बदल करून अशा प्रकारे हिंदी भाषेचे अतिक्रमण केले जात आहे. तरी शासनाला आमची मराठी एकीकरण समिती माध्यमातून विनंती आहे की महाराष्ट्र राज्यावरती सुरू असलेले हे भाषिक अतिक्रमण शासनाने तात्काळ थांबवावे. जर गरज पडली, शासनाने आपली भूमिका जर बदलली नाही, हे अतिरिक्त ताणाचा जो विषय आहे, हिंदी हा विषय हा शालेय विद्यार्थ्यांवरतून जर हटवला गेला नाही, गरज पडल्यास त्यावेळेला संयुक्त महाराष्ट्र चळवळ उभी राहिली होती महाराष्ट्र मराठी एकभाषिक राज्य स्थापन व्हावे म्हणून, आणि आता जर गरज पडली तर हे हिंदी अतिक्रमण थांबवण्यासाठी त्याचप्रमाणे चळवळ उभी करून या हिंदीचा विरोध केला जाईल. अरे आपण राज्यात पाहतो त्रिभाषा सूत्र, संघराज्य शासनाच्या आधिपत्याखालील कार्यालयामध्ये त्रिभाषा सूत्र लागू आहे. त्रिभाषा सूत्रानुसार सर्वप्रथम मराठी, त्यानंतर हिंदी आणि मग इंग्रजी असा भाषाक्रम वापरणे अभिप्रेत आहे. असे असताना संघराज्य शासन आधिपत्याखालील कार्यालयामध्ये आता फक्त हिंदीचे अतिक्रमण आणि इंग्रजीचा वापर आपल्याला पाहायला मिळतो, परंतु आपली जी अभिजात मराठी आहे तिला संपूर्णपणे डावलले जाते. हे संघराज्य शासन कार्यालयामधले आपल्याकडे उदाहरण असताना देखील आपल्याला राज्यात त्रिभाषा सूत्र लागू करून नक्की काय करायचे आहे हा आमचा प्रश्न राज्य शासनाला आहे. त्यामुळे शासनाला विनंती आहे, त्यांनी हा त्रिभाषा सूत्राचा हट्ट सोडावा आणि मराठी भाषा संवर्धनासाठी प्रयत्न करावेत. कालचा शिक्षण विभागाचा पहिलीपासून हिंदी सक्तीचा निर्णय आल्यापासून अनेक राजकारणी, वकील, शिक्षणतज्ज्ञ, खुद्द मुख्यमंत्री सुद्धा हे बोलून या निर्णयाला समर्थन देत आहेत की हिंदी ही आपली राष्ट्रभाषा आहे, त्यामुळे प्रत्येकाने हिंदी शिकली पाहिजे. तर या सर्वांना मराठी एकीकरण समितीच्या माध्यमातून आम्हाला एवढेच सांगायचे आहे, राज्यघटनेच्या कलम तीनशे त्रेचाळीस नुसार भारत संघ राज्याला कोणतीही राष्ट्रभाषा नाही. हिंदी ही फक्त संघराज्य शासनाची कार्यालयीन भाषा आहे. बावीस अधिकृत ज्या राज्यांच्या राज्यभाषा आहेत त्यातलीच एक हिंदी सुद्धा आहे. त्यामुळे मराठी एकभाषिक महाराष्ट्रात हिंदी लादण्याचे पाप तुम्ही करू नका आणि त्वरित हा निर्णय हिंदी सक्तीचा मागे घ्या, अन्यथा रस्त्यावर उतरून आंदोलन करण्याशिवाय मराठी माणसाकडे पर्याय राहणार नाही. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय मराठी.